अर्थ महत्वाचं तृतीय पारितोषिक जात आहे श्री महेश रामकृपाल यादव, मुंबई, रुपये पंचवीस हजार रोख आणि सन्मान चिन्ह. मी अविनाश सरांना विनंती करते की त्यांनी हे पारितोषिक प्रदान करावं. मी अविनाश सर आणि ज्योती मॅडम दोघांनाही विनंती करते की त्यांच्या हस्ते हे पारितोषिक प्रदान व्हावं. महेश रामकृपाल यादव, मुंबई, रुपये पंचवीस हजार रोख.
पहिली गोष्ट तर ही जी स्पर्धा आहे ही फक्त अ, निसर्ग इको फ्रेंडली याच्याबद्दल नाही आहे. आम्ही जो हा डेकोरेशन केलं होतं हे ॲनिमल म्हणजे वाईल्ड लाईफ, वाईल्ड लाईफसाठी ही एक मेसेज जाणं, म्हणजे इको फ्रेंडलीमध्ये आपण फक्त कुठलाही छल असं दाखवता न दाखवता आपण वाईल्ड लाईफची थीममध्ये आता एक अनडेंजर्ड स्पीसीज आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि या प्लॅटफॉर्मला मुंबई तरुण भारत आणि आपलं महाराष्ट्र अ, जे प्रदूषण जे आहे त्यांना त्यांनी हे जे इव्हेंट जे राबवलं त्याचा मी खूप आभारी आहे आणि मला हा तृतीय क्रमांक मिळाला त्याबद्दल धन्यवाद.